हाय नमस्कार. त्याच्याला फायनली मी आता आली जत्रासाठी माहेरला. तर आले आल्या बाच्या बबुलंग बबलुंग बबलुंगाला कितीतरी दिवसात मी बघते बाया. तुम्ही तर बघत असा रोजच व्हिडिओ मध्ये, पण मी लय दिसत ना बघती. जवळ घेतलं मी का माम्याकडे बघ, त्या माम्यानं इकडे लावते, त्या आम्याकडे जे टकजी लावली माम्यानं. अरे माम्या तिकडं का काय बबलिया काय बबे ए अकुले, ए माझं अकुल बघा की बाया,
तिकडे बघतोय बाहेर ते.
कसं बघ,
बाया लय उशाला मालत गोय मामडिया.
हो असं करतंय लई ते असं त्याला.
बस.
मामा तुला का खायचो गो? काक तुला का खायचो गो? असं चालवलं हा होकारा देतो का ह्यो?
होकार देतोय, होकार देतोय, होकार देतोय.
बरं ए होकारा देतो काय? कसं असतंय? तुला नाना आहे
ए बबल्या, बबल्या,
बाब्या बाब्या बघा नाही व बाब्या बघा नाही.
एक म्हणजे बघतोय.
भांडेच बघतोय. अरे काय मिळून बघ तू, तुला बी अशीच येईल झाल. पाच भांडी, पाच तांबे, पाच गालास, पाच वाटिया येतील की तुला बी. हो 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 हा येतील का नाही? पाच गालास, पाच तांब्या. बया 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 कार्यक्रम करताय का काय तुम्ही मग आता?
नको मी नाही केलं.
औ औ ही आली एक शाळा शिकणार आहे, शाळा शिकणार आहे आली.
जा शिकतो ना.
हे का हसाय बी लागली. शाळा शिकणाऱ्यांचं औषध घेऊन आली की लगेच तिला पोट दुखायला लागलं तिचं, लगेच काय काय व्हायला लागलं तिला. हो खरंच, अगं खरंच राणी. ए माझ्या रानू, ए माझ्या राजू.
राजू.
कसं हसतंय, कसं हसतंय मम्मी.
तुला तीन कसं काढणार की घेऊन.
खोकला लागला,
माझ्याकडे तुला काढून देते एक दोन.
खोकला लागला मोठ्या मम्मीला. बुचकी लागली बाळाला, बुचकी
बुचकी नाही,
बुचकी लागली आय, बुचकी लागली,
काय
गुचकी लागली गुचकी.
गुचकी लागली बाळाला गुचकी. आगा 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 आगा.
मला शंभर, मी शंभर लिहू का?
पोट्याचा मोठा मोठा आहे का ना तो?
लिखे शंभर एक तर आल्या आल्याच म्हणायला लागले जम्पिंग जपांग मध्ये सर. बघितलं का आता? चला भाऊ बहिणींना, आली मी आता इकडं माहेरात जत्रासाठी. तर काय झाला विषय तुम्हाला सांगते. घरनं जरा उशीर झाला मला, तीन साडेतीन वाजले, म्हणजे साडेतीन तर वाजलेच मला घरनं निघायला, तीन साडेतीन वाजल्या होत्या. ओसून ही आलती ना, त्यात आमच्या सासूबाई मला म्हणले अगं जेवण कर जेवण कर, पण काय मी काय पुरणपोळी ही काय खाल्लीच नाही, पोहे होतीच, पोहे खाल्लं होतं थोडंसं आणि तशीच आली मी. तुम्हाला सांगते मी. हो हो पुरणपोळीच खाल्ले. त्यात मला एका ताईची कमेंट आली की आईनं सुद्धा गोड म्हणजे असं गोड काय बनवलं नाही, पुरणपोळी बनवलं नाही, तर तू चार पोळ्या ही घेऊन जा, असं मला एका ताईचं म्हणणं होतं. तर आता कसं आणायचं इतक्या लांब पुरणपोळी हिन तीन, एक तर एवढा मोठा त्या गाड्या त्या पुरीचं सामान निमारत तिथं तिथं ठेवलेलं ती घेऊन आली, माझे कपडे आणली. त्या साडीनं प्रॉब्लेम, गाडी चालवा, एकतर गर्दी मैदाळी सक्रातीच्या सणाची लय होते बाकी गर्दी. अगं खरंच खोटं नाही सांगत मी, पण आली का नाही तरी, पण आली का नाही मी, आणि मग विषय आहे का? हो हो, अगं हो, अगं खरंच, अगं खरंच, अगं खरंच, अगं खोटं नाही बोलत मी, अगं मम्मी खरंच, अगं खरंच मम्मी, मम्मी कसा खेळतोय, कसा खेळतोय.
दोन महिन्याचं बाळ गेलं.
हो.
आता दोघींनी तर आले का खरं? आले का खरं तुझ्या डोक्यात?
आली खार झोक्याला.
तर एक जणीचं तर म्हणणं होतं हाताने सिंदूर भरून घेतला काय, कुकू भरून घेतलं काय हाताने, असं तिचं म्हणणं होतं. तर आता हाताने जर मला भरायचं असं तर रोजच नसतोय भरत बसली, मळवट भरले म्हणे मी. होय नसते का भरत बसली, घेतलं असतं कुकून असं असं नसतोय भरत बसली, हातानेच भरायचं असतं. अव सण हाय सक्रातीचा, सक्रातीच्या सणाला चार आया बाया भांग भरत्या, त्याला ह्या सणाचं हे महत्व आहे व, म्हणून भरल्या चार आया बाया गोळा झालेल्या व्यवसाय करतात, त्यांनी भरलं भांग. आता ही मधनं ही घातलं होतं मी ना, अशी हिनी घातलेली होती. तर एक जणीचं म्हणत होतं बैल पोळ्याला बैल कसा नटतो तशीच नटली. आता काय बाया करावं तरी ना मलाच पेटक काय का बैल बी केलं मला आके आके हो हे ओके. चला आता तुम्हाला सांगते, मला आहे का नाही जी जी जत्रा आहे का नाही त्या बहिणीचं तिचं मला फोन आलं, परत ती माझी मोठी बहीण आहे तिचं बी मला फोन आलं, तिथं तुम्हाला माहितीच आहे, तिचं फोन आलं, परत माहेरीचं फोन आलं. आईनं काय मला विचारलं नाही, कारण की तिला माहिती होतं ये वादे केले पक्की आहे यायचं म्हणलं होतं येणारच, वादे केले पण यायचं म्हणलं येणार नाही म्हणलं नाही. पण ह्यांनी मला फोन केलं, मी म्हणलं मी यायचीच नाही. मग म्हणली की तू मुदामच नाही यायची ना, असं झालं तसं झालं. हो खरंच खरंच तर
हा.
पिंके पोराचं सॉक्स नाही पायात,
थांब थांब चुटल चुटल.
काढल्या तया लय वाटत
गार पडले त्याचं पाय, गार पडले ते, गुचकी लागली,
अजून
बोचकारा घेतय.
अजून कान वळतोय.
भूक लागली. हा भूक लागल्या तिला वाटतं विचारलं का
डायपर मध्ये कार्यक्रम चालू आहे अजून, लय प्रकार लय प्रकरण चालू आहे चालू.
मग ते डायपर तुम्ही भरला, आता तुम्ही कशासाठी आहे?
डायपर बांधलाय मी, डायपर बांधलाय साठी आहे का नाही?
नको बाया तसलं.
खरं बारक्या लेकराला घेतल्यावर कसं भारी वाटतंय, अगदी
थांब की थांब.
मन आनंदून जातंय.
थांब ठेवू दे की पट्टी.
काय काय
लय खेळावला बा भावा बहिणींना मी ह्याला, हसतय हुकारा देतय, जिबाळ्या चढतय आणि बचकारा घेतय आणि ते पत्राच बघतय, फॅनच बघतय. अरे लय र त्या फॅनवर माती चढली आहे, कोणी पुसायची
शॉर्पनर कुठं आहे रे?
हाय की का सगळं?
कुठं आहे शॉर्पनर?
हो का
मी नाही घेतलं.
कुठं?
अचानकच उसळ्या मारतय.
येतं आहे स्वप्न.
लय एवढं झालं.
तुला काय वाटलं बेटा? ए बेटा मैंने दबा के पकड़ा है तुझे, देख
का जाऊ ना का जाऊ ना का जाऊ ना.
ए बेटू, ए बेटू. चला बाबा आम्ही चंदन बघायचं आलो गोला, तुला तर लसच घेतलंय कुणी. पाळणं आलं नाही तर, पाळणं आलं नाही तर काय. गेल्या वर्षी आम्ही मजा केली होती पाळण्यात, तर काय बसलो होतो. आगा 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 आग.
अगं जत्रा आली की आलाय मी ते माऊस आलं मी मी ते माऊस मध्ये बसायचं आहे मला.
आता आम्ही यावं का तुझ्याबरोबर मिकी माऊस बरं उड्या मारायला,
ठीक आहे.
म्हणजे त्याचा धंदाच झाला वर्षाचा. वीस रुपये गेलं काय आमची तर लाखाचा त्याला खर्च वाढेल.
चिसलाय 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 चिस देखी
काय भारी कवायला लागले ते. अलमदार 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 हमारा.
असलं करते असलं का
चला बस झालं, लय झालं तुमचं बिल. चला तर आता भाऊजे बरं जायचंय लिमगावला. उद्या त्याला साड्या हे टाकलेलं त्यांनी जम्पर शिवाय.
खुर्ची काढ दिली आहे मला खुर्ची बघ.
आता आपण कसा हाताचा कालागिरा आहे म्हटल्यानंतर ना आता ह्यांना काही तर हेच नाही, बाहेर शिवाय टाकते ती.
त्या पोराला ये नाही तुला.
त्यामुळे तुम्हाला सांगते आता मी कसं काल साडी आणली की लगेच आपला ब्लाऊज शिवून घेतला की परत त्यांचा ब्लाऊज शिवला ते आणायला जायचंय मला.
हॅलो, कुठे गेलीच नाही रे तुम्हाला?
असं करायचं.
थांब आता मर.
चला बाया,
बाबा बिवळ हाय काय तुला पुढे घेऊन?
बरं चला भाऊ बहिणींना असू द्या. तर तुम्हाला सांगते आली मी आता इथं माहेरात. जत्राचं अजून काय ह्यांचं कुणाचं कसं कसं नियोजन आहे तर येतच राहतील तुम्हाला. कुणाचं बोकाड आहे, कुणाचं कोंबडं आहे, कुणाच्या हाडकावचे कोंबडे आहे, कुणाचं बॉयलर, कुणाच्या अंडे उकाडलेल्या अंड्याचं कालवण. आता आईचं काय आहे नियोजन काय माहिती, आई तुझं काय नियोजन आहे?
बॉयलर.
बॉयलर ना? आव्या तुझं
ते साया बॉयलर साया.
बॉयलरच होय. काय बाया त्या फोनला दम नाही ग, दम नाही राणी. आव्या फोन आवे फुकारा देतोय मला ह्यो ह्यो राजाचा पोरगा फुकारा देतोय मला. हा का कसा फुकारा देतोय या, कसा उसळा खातोय या. आ? ए असला दम द्यायचा नाही, हा हसायचं नाही आणि ललायचं तर अजिबातच नाही, ललायचं तर अजिबातच नाही. हो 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 ललायचं तर अजिबात नाही.
बत्तीस बत्तीस
हो लय मजा वाटती होय. अयो इतकी मजा वाटती इतकी. Bye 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 bye. लय मजा वाटती, लय मजा वाटती, लय मजा वाटती आखीला, लय मजा वाटती. बघ आखी कशी खेळते आहे का आका.
वातो वातो
हा
वय आणली का नाही तू?
बॅलेस्ट्रेट कॅल्क्युलेटर काय त्याला कॅल्क्युलेटर काय कलेक्टर, बॅलेस्ट्रीन कलेक्टर आमच्या घरात सगळे मौजूद आहेत आणि त्यांची सगळ्यांची माग माझ्या कुंडाच आहे. ओ आणली का वही, आणला का पेन, आणली का पेन्सिल, आणली का पाटी. सगळंच सगळ्यांचं असंच असते. मग कसं काय घालायचं बाबे मी? अगं बाबे, ए बाबे, ए बाबे, ए बाबे, ए बाबे, ए बाबे, ए बाबे, हुकाला देते काय मला तू? तुम्हाला हुकाला देते? ए
बबे
औ औ औ औ भाऊ भाऊ
बबे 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 अय बबे
भाऊ
बबे
टाकलं काय?
भाऊ भाऊ.
बबे बबे
काय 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 काय?
आज मी एवढं मन भरून बाळाला खेळवलंय का नाही समर्थला. समर्थ पण माझ्या बरोबर एकदम भारी असा खेळतो या, होकारा देतोय मला, होकारा देतोय, ऊ ऊ ऊ करतोय या, आहे का.
बबे ओ बबी.
पण अचानकच पोरगा काय करतोय, अचानकच अशी उसळी मारतोय. पोरग लई आहे बाबा डेंजरस, व्हेरी डेंजर.
हो का मला हो
होय का अकुलिया?
हो का मी बबू दे म्हणलेला लगेच आपल्याला हुंकरे देतो हुंकरे.
ए अकुल्या मकुलिया मगुल्या मगुलिया, ए अकुल्या बबल्या. हम्म. चला चला, अविनाश चाललं वाजवायला.
आजच नाही, साडेसातला जायचं.
हा? साडेसहाला वाजवाय चाललं अविनाश. ढंगळांग मचडंग दडंग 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 दडंग
आज उशीर होईल वाजवाय हाय का ना?
आठ वाजता रे,
दडंग दडंग दडंग.
गावाला यायला का नाही काय ना?
आठ वाजता.
ओय ओय आणतो.